सगळ्या राज्याला कळाले की मोर्चा काम काय होतं इथं. हा, सगळ्या राज्याला कळलं. साहेब, असे काही अधिकारी आहेत, काम त्यांच्यामध्ये खूप आहे, परंतु त्यांना ह्या सिस्टममध्ये ह्या केज पोलिसना येऊ दिलं नाही. हे देखील तुम्हाला मी वेगळं दादा
जे निलंबित केलेले आहेत का ते सुद्धा मग नंतर त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांचं काय काम आहे? ते कशामुळे वापस वापस तिथे येतात? निलंबित केलेले आहेत किंवा ट्रान्सफर जरी केलेले आहेत त्यात आता तसं म्हणलं, मग त्यांना ते वापस त्या पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे काय काम आहे त्यांचं त्या पोलीस
निलंबित केलं, परत दिले आपण दुसऱ्या पोलीस स्टेशनला.
PI Prashant महाजनला हेडक्वार्टर दिलेलं होतं, ते इथल्या पोलीस स्टेशनमध्ये इथून काय करतात?
धुलिवंदनाचा दादा साहेब, धुलिवंदनाचा एक फोटो या तो असा त्यांची बॉडी लँग्वेज सांगते की आमचं काय झालं बघा, आम्ही काही करू शकत नाही.
सांगितलं.
तुम्ही जर ते फोटो बघितला की महाजन साहेब, राजेश पाटील यांच्यासोबत जे टीम आहे त्यांचं असं त्यांची बॉडी लँग्वेज कशी सांगते की आमचं काही होत नाही, प्रशासन आमचं काही करू शकत नाही.
जे लोक रडारवरती आहेत, बरं की नाही, त्यांची ही वागणूक चालणार नाही अजिबात. SP समोर मी बोलेनच, बरोबर की नाही? ज्यांच्या ज्यांच्यावरती शंका आहे, जे स्वतःची मक्तेदारी समजत असेल, असं चालणार नाही. निलंबन केल्यानंतर देखील आणि बदली केल्यानंतर देखील जर का इथे येत असतील, इथे वावरत असतील, त्यांचा काय संबंध आहे इथे?
नाही सर, ते त्यांना समज दिली सर तशी
असं नाही चालणार, पण समज देऊन फक्त चालणार नाही.
आमच्या भावाच्या सगळ्या शरीरावर एवढे डाग आहेत काळे.
मी डायरेक्ट बडतर्फ करायला लावेन, मी अजिबात विचार करायला लावणार नाही.
आणि इकडे होळी खेळते ते, यांना थोडं तरी वाटायला पाहिजे होतं साहेब की आपण होळी कशी खेळली पाहिजे. बरं, इतकं सेन्सिटिव्ह प्रकरण आहे, तुम्ही सगळे राज्यातले लोक इथं यायला आणि केजला हे धुळवड खेळतात सगळे, आणि ते पण ह्यांना घेऊन, किती चुकीची गोष्ट आहे. समज देण्यापेक्षा त्यांना समजायला स्वतः पाहिजे ना.
नाही, समज देणं हे काय मार्ग नाही, मी बघतो.
समज देणं ही काय
ते म्हणजे इथं येऊन असं दाखवायला की आम्हाला तिथं बदली करून आमचं काय होत नाही, आम्ही केजमध्येच येऊन सगळ्या गोष्टी करतो, ते आम्हाला
साहेब, जे PI Mahajan जे आहे ते महाजन फक्त त्याची बदली केली आहे, त्याची बदली न करता त्याला बडतर्फ करा. आणि जे पाटील जे आहे PSI, त्याला कायमस्वरूपी त्याची त्याला सहआरोपी करा. हे दोन सहआरोपी करण्याच्या लायकीचे गुन्ह्याचे माणसं आहेत. पण ह्यांनी 6 तारखेला ज्या दिवशी विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये 29 तारखेला ते गेले तेव्हा ते कृष्णा आंधळे जो फरार आरोपी आहे ह्यांच्या सोबत आहे साहेब. तो पहिल्या गुन्ह्यामध्ये सुद्धा फरार आहे, 1.5 वर्षापासून तो फरार आरोपी आणि ह्यांच्या सोबत आहे. मग तिथं PSI ला 1.5 वर्षापासून फरार असलेला 307 मधला आरोपी.